नमस्कार, sonali kitchen katta recipe चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण खारीकची पावडर घरच्या घरी मस्त एवढी बारीक आणि सुटसुटीत अशी खारीकची पावडर बनवणार आहोत. त्यासाठी खारीकमध्ये हे 2 पदार्थ टाकून तुम्ही जर पावडर बनवाल तर पावडरसुद्धा विकतच्यासारखी होते आणि मिक्सरसुद्धा खराब होणार नाही. न वाळवता न भाजता अशा पद्धतीने झटपट आपली घरच्या घरी पावडर तयार केलेली आहे. तर व्हिडिओ स्किप न करता बघा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन चॅनल असल्यामुळे एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्की करा. तर इथं बघा छान असे वाळलेले मस्त ब्लॅक खारीक घेतलेले आहेत, काळे खारीक. तर अगदी मस्त कडक खारीक आहेत, थोडेसे ओलसर असतात. तशा पद्धतीने तुम्ही विकत आणतानाच ह्या पद्धतीचे खारीक आणायचे आहेत, चांगले वाळलेले मस्त. तर मी आता ह्या फोडून घेते सगळे. अशा पद्धतीनं फोडा किंवा एका मोठ्या कापडामध्ये टाकून सगळे एकदाच फोडता येते, पण ह्या पद्धतीनं पटपट होता, जास्त काही वेळ लागत नाही. बघा हे खारीक फोडताना बिया आणि वरचं जे देठ असते ते काढून टाकायचं आहे. अशाच पद्धतीनं पटपट आपणाला हे खारीक तोडून घ्यायचे आहे. आणताना चांगले असे वाळलेले आणि चांगले बघून खारीक आणायचे आणि अशा पद्धतीनं फोडून मी त्याच्यातल्या सगळ्या बिया काढून घेते. ह्याच पद्धतीनं सगळं मी हे फोडून घेणार आहे. बघा मस्त आपले हे खारीक फोडून तयार आहेत. ह्यामध्ये एकही बी आपणाला न चुकता बघायचं आहे. जर बी असेल तर आपल्या मिक्सरला प्रॉब्लेम येतो, त्यामुळे अशा पद्धतीनं सगळं आपण व्यवस्थित चेक करायचं आहे. तर अशा पद्धतीनं अगदी तुम्ही जर तुमचे खारीक ओलसर असेल तर थोडं नॉर्मल सकाळच्या उन्हात हे ठेवू शकता. तर इथं मी खोबरं घेतलेलं आहे बारीक कट करून. तर आपण खारीक खोबऱ्याचे मेथीचे लाडू बनवतो, त्यामध्ये खोबरं हे असतं, त्यामुळे मी हे लाडू करण्यासाठी पावडर लवकर होते, त्यामुळे इथं मी खोबरं घेतलेलं आहे. तर खोबरं आणि खारीक मिक्स करून आपल्याला पावडर करायची आहे, त्यामुळे मिक्सरसुद्धा खडखड जास्त आवाज येत नाही आणि आपली पावडर एकदम अशी विकतच्यासारखी होते. तर हे बघा सगळं असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर इथं मी 1 किलोचं प्रमाण घेतलेलं आहे. 1 किलोसाठी मी खोबरं 250 ग्रॅम असं हे वापरलेलं आहे. तर बघा एकदम बारीक कापायचं खोबरं आणि हे छान मिक्स करून आता आपण हे मिक्सरला वाटून घेणार आहोत. बघा अशा पद्धतीचं एकही देठ आपल्याला ह्यामध्ये ठेवायचं नाही आणि मस्त असे वाळलेले खारीक असल्यामुळे लवकर दळले जातात. तुम्हाला जर जास्तच मोठे मोठे असे तुकडे वाटत असेल तर त्याचे बारीक तुम्ही तुकडे करू शकता किंवा खलबत्त्यामध्ये थोडंसं तुम्ही अर्धवट कुटून मग नंतर मिक्सरला सुद्धा वाटू शकता. तर अशाच पद्धतीनं मी थोडंसं हे टाकून घेते.
मिक्सरच्या भांड्यात थोडं थोडं टाकायचं आहे, जास्त टाकायचं नाही, त्यामुळे लोड येतो आणि मिक्सरचं भांडं लवकर खराब होते. तर इथं मी 1 चमचा तूप घेतलेला आहे. तूप टाकल्यामुळे आपलं हे जे पावडर आहे ते छान असं मऊसूत आणि बारीक तयार होते आणि जास्त मिक्सरचा खडखड असा आवाज येत नाही आणि मिक्सरसुद्धा चांगला राहतो, खराब होत नाही. तर बघा, अगदी झटपट जसं आपल्याला आपण गिरणीवर दळून आणतो किंवा पावडर विकतची आणतो त्या पद्धतीची घरच्या घरी झटपट अशी ही खारीक खोबऱ्याची पावडर तयार झालेली आहे. खोबरं मिक्स केल्यामुळे जास्त असा मस्त मऊसर आपला हा पावडर तयार होतो. तर बघा, अशा पद्धतीने मी संपूर्ण वाटून घेते. एकदम बारीक झालेला आहे. तुम्हाला अजून बारीक करायचा असेल तर अजून 2-3 वेळेस फिरवलं की अशा पद्धतीनं आपलं हे झटपट घरच्या घरी खारीक खोबऱ्याची पावडर तयार झालेली आहे. तुम्ही हे खारीक एकदम बारीक असे तुकडे करून घ्या आणि नॉर्मल असे एक अर्धा तास उन्हात ठेवा. जास्त जर उन्हात खारीक ठेवले तर त्याची पौष्टिकता कमी होते. तर अशा पद्धतीची झटपट आपली घरच्या घरी खारीक खोबऱ्याची आणि वेगळ्या पद्धतीनं ज्या 2 टिप्स आहेत तुम्ही नक्की वापरा. खारीकची पावडर करताना त्यामध्ये खोबरं कट करून अशा पद्धतीनं काप टाका आणि त्यामध्ये एक एक चमचा तूप टाकून तुम्ही हे बारीक अशी पावडर तयार करा. पावडर बी छान होते आणि मऊसूद अशा पद्धतीनं जसं आपण बाहेरून दळून आणतो ही पावडर त्या पद्धतीचं घरच्या घरी तयार होते. तर ही रेसिपी किंवा ही पद्धत तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशी ही अनेक रेसिपी माझ्या चॅनलवर अपलोड केलेली आहेत, नक्की जाऊन बघा. बघा या पद्धतीनं मस्त आपला हा मिक्सरचं भांडंसुद्धा काही होत नाही, अजिबात त्याची चिकटपणासुद्धा खाली लागणार नाही असं हे आपण तूप टाकल्यामुळे होतं. तर बघा, झटपट ही अशी ही पद्धत वापरून तुम्हीही या हिवाळ्यात घरच्या घरी खारीक खोबऱ्याची पावडर तयार करा आणि तुमची पावडर कशी झाली ही मला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. असाच आपण एक व्हिडिओ घेऊन भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.